नमस्कार. आज आपण मूलभूत कर्तव्य म्हणजेच फंडामेंटल ड्युटीज बघणार आहोत. हक्क आणि कर्तव्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. संविधानाने आपल्याला जसे नागरिक म्हणून काही हक्क दिले आहेत, तसेच काही कर्तव्यही सांगितले आहेत. भारतीय संविधानाच्या मूळ स्वरूपात म्हणजेच संविधान बनवलं गेलं तेव्हा त्यात मूलभूत कर्तव्य नव्हती. ही कर्तव्य 1976 साली indira gandhi यांच्या कार्यकाळात 42व्या घटनादुरुस्तीनुसार समाविष्ट करण्यात आली आणि ती मूलभूत कर्तव्य कोणती ते आपण पाहूयात. आपण वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवावा, स्त्रियांचा आदर करावा, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय प्रतीके तसेच आपल्या स्वतंत्र संग्रामातील आदर्शांचा सन्मान ठेवावा, व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवनात उत्कृष्ट बनण्याचा प्रयत्न करावा, आपल्या पाल्यांना शाळेत पाठवावे, आपल्या देशाची संस्कृती जपावी. ही काही मूलभूत कर्तव्य आहेत. आपण ही कर्तव्य पाळली पाहिजेत आणि सुजाण नागरिक बनले पाहिजे.